नमस्कार. हे कांदा बारीक करायचं वरचं झाकण आहे, चॅपर. हे वायर स्लीप झालेली आहे, त्याची स्प्रिंग आतल्या बाजूने तुटली असं वाटतंय, त्यामुळे आपल्याला ते आता दुरुस्त करायचं आहे. अशा पद्धतीने स्क्रू आपण खोलून घ्यायचे आहेत. खोलल्यानंतर हे झाकण बाहेर निघेल, त्याच्यातलं आतलं हे साहित्य काढायचं आहे सगळं, वॉशर, स्प्रिंग, स्क्रू. अशा पद्धतीने काढल्यानंतर हे बघा स्प्रिंग तुटलेली आहे इथं. ही स्प्रिंग तुटल्यामुळे ते स्लिप झालेलं होतं. आता हे स्प्रिंग आपल्याला दुरुस्त करायची. स्प्रिंग आधी काढून घेतली सगळी. स्प्रिंग काढल्यानंतर तिला सरळ अशा पद्धतीने बेंड केली. बेंड केल्यानंतर तिला बारीक घडी करायची आहे. त्यासाठी अशा पद्धतीने घडी करायची आहे आणि अशी स्प्रिंग बेंड केल्यानंतर पुन्हा ही स्प्रिंग आपल्याला त्या चापरमध्ये बसवायचं आहे, झाकणामध्ये. अशा पद्धतीने आपण स्प्रिंग बसवून घेतलेली आहे. बसवल्यानंतर हे वरचं व्हील टाकलं आहे, त्याच्यात चापर सुरू झालेला आहे. बघा, रिव्हर्स फॉरवर्ड होत नव्हतं, आता व्हायला लागलं आहे. त्याच्यानंतर हे बघा रिव्हर्स फॉरवर्ड होत आहे आता. व्हील टाकल्यानंतर आता आपलं अशा पद्धतीने ही त्याच्यावरची कॅप बसवून घ्यायची आहे. कॅप बसवल्यानंतर हे लॉक करायचं आहे. लॉक झालं, त्याच्यानंतर हे खालच्या झाकणात पिन टाकल्यानंतर अशा पद्धतीने फिट करायचं आहे. फिट केल्यानंतर त्याच्यावर असं दाबून घ्यायचं आहे. हे लॉक झालं की झाल्यानंतर आपल्याला स्क्रूने टाईट करून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने आपलं हे स्लिप झालेलं कांदा कटिंग मशीन चापर आता आपल्या रेग्युलर स्क्रू टाईट केल्यानंतर ते आपण मशीनमध्ये बसून बघणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मशीनमध्ये लावून, झाकण लावून ते आता व्यवस्थित, हे बघा अगदी व्यवस्थित स्प्रिंग होत आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.